जय दत्तगुरु.
जय दत्तगुरू.
अं, कुठून आले तुम्ही सर?
मी अलिबाग चिखलीवरून आलो आहे.
हो. अं, काय त्रास होता तुम्हाला?
माझ्या हातात प्रॉब्लेम होतो थोडं, वरती करायला येत नव्हतं.
असं वरती करायला वगैरे नाही? आता वरती होतोय का?
आत्ता एकदम पूर्ण पहिल्या फेरीमध्येच
किती दिवसापूर्वी किती दिवसापूर्वी घेतली तुम्ही ट्रीटमेंट?
तरी एक महिना झाला असेल.
एक महिना झाला असेल.
हां,
परत ट्रीटमेंटची गरज आली का?
परत गरजच नाही भासली मला.
ट्रीटमेंट घ्यायची गरजच नाही.
नाही, फक्त मी औषध घेतलं, फक्त बाकी ट्रीटमेंट घेतली.
अं, हातासाठी काय दवाखाने केले त्याच्या आधी?
हां, दवाखान्यात गेलेलो, मग डॉक्टर बोललेले की त्याचे एक्सरे काढायला लागतील, ऑपरेशन जर जास्त असेल तर ऑपरेशन करायला लागेल.
हातासाठी काय दवाखाने केले होते? हां, ओके.
पण माझ्या मुलींनी सांगितलं, माझ्या मुली पण दोन्ही नर्स आहेत, तर त्यांनी सांगितलं ते करू नका.
हां हां
त्यांनी व्हिडिओ बघितलेलं यूट्यूबला, त्यांनी सांगितलं तुम्ही एक वेळ इकडे जाऊन बघा.
हम्म. हां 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 हम्म, हम्म, हम्म.
तर आम्ही इकडे आलो.
एकाच सिटिंगमध्ये ओके झालं.
एका टीममध्ये माझं एकदम ओके झालं.
आता मॅडमचं मॅडमला काय त्रास होता? मॅडम, नाव सांगा तुमचं.
सुजाता उदय पाटील.
हो. काय त्रास होता मॅडम तुम्हाला?
मणक्याची गादी सरकली होती.
आणि कंबर आणि पाय पेन करायचा आणि तीव्र वेदना होता तुम्हाला, चालण्यात बराच त्रास होत होता ना?
कंबर आणि पाय दुखत होते. हो हो. उभं राहायला जमत नव्हतं, चालायला त्रास होत होता.
हां. हो. याच्या आधी दवाखाने काय केले तुम्ही?
बरेच दवाखाने केले, एक्सरे काढले, हे एम आर I केलं, ऑपरेशन करायला सांगितलेलं डॉक्टरांनी.
हम्म. हो.
हां.
तर आता माझ्याकडे किती ट्रीटमेंट आहे तुमची?
तिसरी.
तिसरी आहे. तर किती बरं वाटलं मॅडम साधारण तुम्हाला?
हां. बरं वाटलं, दुसऱ्या फेरीत बरं वाटलं, चांगलं बरं वाटलं.
हां. अं, तिसऱ्या फेरीत अं, दुसऱ्या पण बरं वाटलं.
तीस हां, दुसऱ्या फेरीत पण बरं वाटलं. पहिल्या फेरीपासूनच बरं वाटलं.
Thank you. ठीक आहे, thank you. Pain relief Datta Ashram Chorli. व्यायाम बाकी सोडायचं नाही हा, व्यायाम डेली करायचा.
हो हो, हां हां.
हो.
Thank you.